एक नंबर बोंबील शिगी शिगी, एक नंबर बोंबील शिगी शिगी, एक नंबर बोंबील शिगी शिगी. हे बघा बोंबील, बोंबील, बोंबील. कसले बोंबील आहे तो भाग, मस्त भेटले बघ. मित्रांनो, तुम्ही बघू शकता बोंबील आहेत. पण त्याच अगोदर दिनेश निमुटकर ऑफिशियल चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, कमेंट करा. हे जे बघू शकता तुम्ही बोंबील आहेत, हे बघा बोंबील आहे. माझ्या आत्या लसूण सोलत आहे, हे बघा लसूण सोलत आहे, लसूण लसूण. आणि मी इकडे आता चहा बनवतोय मित्रांनो. तर चहा बनवतो आता मी. चहा पावडर घेतलेली आहे, एक मिनिट, चहा पावडर टाकतो, चहा बनवतोय मी. अरे यार, हे काय, चहा पावडर घ्यायच्या ऐवजी मी राईच काढली, राई. <laughs> बघितला, डोका भिंगलाय वाटतं. हे बघा, ही चहा पावडर आहे. ॲक्च्युली काय झालं आहे, झाकण म्हणजे हे दोन्ही डबे सेम आहेत ना, त्याच्यामुळे समजलं नाही की राई कुठली आणि चहा पावडर कुठली. तर फायनली आपण चहा पावडर घेतलेली आहे आणि आता चहा पावडर मी टाकत आहे. हा पाणी आहे, गॅस चालू करून पाणी ठेवलेलं आहे आणि ही चहा पावडर जी आहे, मी चहा पावडर टाकतोय. तर बघू शकता चहा पावडर आहे, चहा पावडर टाकतोय मी. चहा पावडर टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. नक्की चहा पावडर टाकली ना मी, काय राई टाकली? नाही नाही, राई इकडं आहे, राई इकडं आहे, चहा पावडर नाही तर हे करायचं. ठीक आहे, मी आता चहा पावडर टाकलेली आहे. बोंबील बघू शकता तुम्ही इकडे. आणि चहा पावडर टाकलेली आहे मी आत्ता. आता मी टाकणार आहे साखर. साखरच आहे का बघू दे, नाही तर खडी साखर टाकायचो. हा, हे साखर आहे आणि ही साखर मी अंदाजे टाकतो कधी पण. चहा पावडर अंदाजे टाकली, साखर आता अंदाजे पटकन टाकूया. हा बघा, टाकली मूठ 1.25 लाखाची. हे बघा, चहा पावडर टाकली, आता साखर टाकली. हे बघा, ही साखर आता गेलेली आहे आपली. फायनली साखर मी परफेक्टली टाकलेली आहे. असा अंदाज परफेक्ट कोणाला भेटू शकत नाही, पण मला आता चहा बनवतो मी, मग त्याच्यामुळे मला अंदाज आहे, त्याच्यामुळे मी परफेक्ट साखर आणि परफेक्ट चहा पावडर ही टाकलेली आहे. आपला आता चहा उकळत आहे थोडा, तुम्ही बघू शकता. मी ज्या कोळणीकडनं ही घेतलेली आहे बोंबील, ज्या कोळणीकडनं मी घेतलेले आहेत ना, त्याच्यामध्ये फक्त हा एक सोनी मांदेल मला एकच भेटला. हा सोनी मांदेल आहे, हा एक फक्त भेटला मला बस. चहा पावडर टाकलेली आहे, साखर बिकर सगळं. आता बघूया आता कसं काय ते.
पैसे द्यायचे नाही. पैसे दे.
कसले पैसे? कसले पैसे?
मच्छीचा.
मच्छीचे पैसे द्यायचे आहेत तिला.
उद्या.
हो, येईल ते आता.
उद्या.
आणि माझ्या मुलीचा घड्याळ इथेच राहिलेला आहे. हे पाहू शकता तुम्ही, कोलगेट मॅक्स फ्रेश मी हीच यूज करतो ॲक्च्युली.
हा?
ते शेजारचा घेतला सिलेंडर.
चहा आपली उकलत आहे.
आज बंद बंद आहे, उद्या
चहा पटकन एक 5 मिनिटात चहा होईल. मस्तपैकी चहा झाली की आपण हे काय आहे बघू दे पहिले मला. हे काय सनसिल्क शॅम्पू. ओके, आता मी मस्तपैकी आता चहा सोबत काहीतरी घेतो. कशामध्ये ठेवलं आहे पहिले बघतो ना, खाली आहे. चहासोबत मी आता काय खातो चहा सोबत? हे काय? अरे हे रवा थोडीच खाणार आहे मी चहासोबत, रवा थोडीच खाणार आहे मी चहासोबत. टोस्ट खाणार आहे मी, टोस्ट खाणार आहे मी चहासोबत. हा झाकण लावून घेऊया बाबा पटकन आणि हे ठेवूया इथे. आणि हा काय आहे? हा बाबूचा शिशु मालिश तेल आहे. बघू शकता याच्या घटक बिटक बघू शकता तुम्ही. तेल आहे,
मशीन बघा लागली तुला.
जंतुन तेल आहे. त्वचा को पोषण दे और उसे मुलायम बनाएगा, ऐसा है क्या? और ये क्या है? अश्वगंधा त्वचा को पोषण देता है. ये क्या है? कंट्री मैलो, ओके. और त्वचा रोग से सुधार देता है, ओके. और ये क्या है? Aloe vera, okay. Aloe vera बहुत ही अच्छा होता है, चांगली गोष्ट आहे. होता है, होता है और होता है. हे काय आहे? खस खसघास. खसघास म्हणजे काय? त्वचा को स्वस्थ रखे और आराम दे. इधर हमें कोई आराम नहीं मिलता और यहाँ ये लोग आराम दे रहे हैं शिशु को. अच्छी बात है, बात नहीं. याची प्राईस बघू शकता, 140 रुपयात हा मॉलिश तेल आहे आणि साबण फ्री भेटलेला आहे बाबूसाठी. बाबूची मजाच आहे. हे काय मध, ओके. मध पण भारीच आहे, बघू शकता तुम्ही. झालं आता त्या एवढा संपला आता थोडासा नंतर बघूया. आपली चहा झाली का बघूया पहिले मित्रांनो, आपली चहा झाली का बघूया. तर चहा ॲक्च्युली थोडा हे दिसते. ओके, चहा आपली उकलत आहे. गॅस थोडा फास्ट करू का मी? नको, नाही तर चहा जायचे उतून आणि मी राहायचो बसून. <laughs> आयो बाबो, स्वर्ग आहे की काय? हे बघा बोंबील टोस. चहा आपली आता एक 2 मिनिटात चहा आपली होणार आहे. ओके, तर चहा आपली मी चहा आता ॲक्च्युली एक झालेली आहे चहा. तर ठीक आहे मित्रांनो, आता मी चहा घेतो खाली.
चहा खाली घेतो मी आता. ॲक्च्युली हे असं नाही. ओके, हां, पहिला गॅस बंद करू दे. चहा मी आता हे घेतलेली आहे खाली. ओके, चहा खाली घेतलेली आहे. आता आपली गाळणी कुठे आहे? गाळणी, गाळणी, गाळणी. ओके, फायनली मला गाळणी नाही, हा पॅन भेटलेला आहे फ्री फायरमधला. हा पॅन आहे, पॅन फ्री फायरमधला. अरे, गाळणी पडली खाली. कप कुठे आहे? Cup, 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 cup. Okay, चहासाठी कप, चहासाठी कप घेतलेला आहे मित्रांनो. वाटीत नाही घेऊ शकत, कप घेतलेला आहे. ह्याला लावलेली आहे गाळणी. आणि आता हा भाजला, आईला भाजला. आता मी घेतलेला आहे पकड. मी डायरेक्टच चहा घ्यायला गेलो होतो, पण ॲक्च्युली झालं काय, माझं पोट भाजलं. आता मी चहा ओततोय कपामध्ये. असा आपला झालेला चहा. आता तो चहा घेशील का थोडी?
घे तुला.
हा?
तुला घे.
तू घेशील का थोडी?
असले तर घे ना.
हे बघ, तुला थोडी चहा. ओके, ही माझी आत्या आहे, खूप प्रेमळ आहे. ओके, आणि हा टोस्ट, आता मी टोस्ट बघू शकता तुम्ही. फायनली टोस्टची उंची मोजू शकत नाही मी, पण हाताच्या एवढे आहे, बोटा एवढे. ओके, नो प्रॉब्लेम. आता मी टोस्ट काढत आहे. हे टोस्ट तुम्ही बघू शकता, मावा टोस्ट बोलतात त्याला. मावा टोस्ट आहे हा, मावा टोस्ट आहे, मावा टोस्ट. ओके, हा बघा मावा टोस्ट. तर मित्रांनो, मी आता टोस्ट खाऊन घेतो चहासोबत. चहासुद्धा आपली ओके झालेली आहे. आत्यासाठी पण चहा ठेवलेली आहे थोडीशी. ओके, आणि आता हे मी इथे ठेवलेले आहे. ओके, तर मित्रांनो, चला आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. आजच्या पुरत्यासाठी एवढंच. ओके, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Okay guys, okay.